Good evening सगळ्यांना. सगळे कसे आहात? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आता वाजलेले आहेत साडेपाच आणि मी साडेपाचला आपल्या व्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर आज ना मोठ्या भाऊजींचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी मग आम्ही सगळे एकत्र आलो होतो इथे. तर केक वगैरे आणला होता छान आणि मग सगळ्यांनी ना औक्षवान वगैरे करून घेतलं. तसं तर नेहमी आम्ही संध्याकाळीच वाढदिवस सेलिब्रेशन करत असतो, मात्र आज थोडंसं काहींना बाहेर वगैरे जायचं होतं काही कामामुळे वगैरे, त्यामुळे थोडं लवकरच सेलिब्रेशन सु सुरू केलं.
Happy birthday to you. Happy birthday dear Bhauji. Happy birthday to you.
तर औक्षवान वगैरे झालं, केक कटिंग वगैरे झाला आणि मग त्याच्यानंतर ना इकडे नाश्त्याच्या प्लेटा वगैरे काढणं सुरू होतं. तर नाश्त्यामध्ये दहीपुरी होती. तर साक्षी आणि आस्था ताईंची मदत करत होत्या. तशा आता मोठ्या झालेल्या आहे, तर भरपूर मदत होते त्यांची आम्हाला. तर आमच्याकडे ना जास्तीत जास्त वाढदिवस हे हिवाळ्यामधलेच आहे, म्हणजे लग्नाचे वाढदिवस आणि मुलांचे वाढदिवस वगैरे. फक्त एक दोन जणांचे जे आमच्याकडे वाढदिवस आहे ते अधेमध्ये आलेले आहे, नाहीतर ऑलमोस्ट जास्तीत जास्त हिवाळ्यामध्येच आहेत. मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला आणि मग नंतर मी संध्याकाळी ना मामीकडे निघाली होती, कारण मुलांनाही आता शाळेला सुट्ट्या आहेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर काल घरी वाढदिवस वगैरे सेलिब्रेशन झाल्यानंतर मग मी संध्याकाळी मामीकडे आली होती. मात्र संध्याकाळी जे काही मी थोडं शूट केलं होतं मामीकडे आल्यानंतर ते ना एक व्हिडिओ एक्सपोर्ट करताना स्टोरेज फुल दाखवत होता, म्हणून काही व्हिडिओ डिलीट करायला घेतले मी. तर जे संध्याकाळी घेतलेले व्हिडिओज होते तेही माझ्याने चुकीने डिलीट झाले, त्यामुळे आता सकाळपासूनच मग मी तुम्हाला जे काही शूट केलं ते दाखवत आहे. तर ही मनीषा मोठ्या मामांची सून सगळ्या झाडांना पाणी टाकत आहे. तर बघा झाडाला किती छान मस्त फुलं लागलेली आहे जास्वंदाची. आणि इकडे बाजूला ना आदित्यचा प्लांट आहे, तर हा वॉटर प्लांट आहे. घराच्या बाजूला कंपाऊंडच्या आतमध्ये भरपूर अशी बाजूला जागा आहे, त्यामुळे आदित्यचा प्लांट तिथेच टाकलेला आहे. आणि मग सगळ्यांनी आम्ही एकत्र चहा वगैरे घेऊन घेतला. अपेक्षा वगैरे उठली होती तर तिलाही मग चहा वगैरे दिला. आणि नंतर मग आम्ही ना लग्नाचे व्हिडिओज बघायला बसलो होतो.
तर इथे जे माझ्या बाजूला बसलेले दिसत आहे तर ते माझे मावशी आणि काकाजी आहेत. तर ती कामठीला राहते, तर ती पण आली होती. तर आम्ही ना आदित्य आणि मनीषाच्या लग्नाचे व्हिडिओज बघत होतो. तर आत्ता सहा महिन्याआधीच त्यांचं लग्न झालेलं आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये लग्न झालं होतं त्यांचं. तर आता ना सगळे व्हिडिओज वगैरे आले होते, तसेच अल्बम वगैरे पूर्ण आले होते. पण लग्नानंतर निवांत असं काही येणं झालं नाही, कारण एवढे फोटो पाहणं, व्हिडिओ पाहणं म्हटलं की बराच वेळ लागतो. तर पूर्ण ते व्हिडिओज वगैरे ना पूर्ण चार तासाचे होते. तर काल रात्री आम्ही हळदीचे जे व्हिडिओज होते ते बघितले होते संपूर्ण. आणि त्याच्यानंतर आता म्हणून मग सकाळी लग्नाचे जे व्हिडिओज होते तर ते लावले, कारण एका वेळेस बसून संपूर्ण चार तासाचा व्हिडिओ तर नाही बघू शकत, म्हणून थोड्या थोड्या वेळात जसा वेळ मिळेल तसं तसं आम्ही बसून सगळे व्हिडिओज वगैरे बघितले. तर आदित्यचं लग्न खूप छान झालं होतं आणि तो लॉन वगैरे पण खूप छान होता. तर ना आपण एवढे अल्बम्स, व्हिडिओज वगैरे बनवतो लग्नामध्ये, तर ते आपली कधीही इच्छा झाली की आपण ते बघू शकतो आणि त्या सगळ्या आठवणींना परत उजाळा मिळत असतो आणि त्या गोष्टी अगदी कालच घडल्या असं आपल्याला बघून वाटत असतं आणि त्या सगळ्या आठवणी नजरेसमोर येत असतात. ही माझी मोठी मामी. तर मागे मी इथे आली होती तेव्हा मी सगळ्यांचा परिचय तुम्हाला दिला होता, मात्र तेव्हा मोठी मामी नव्हती घरी. आणि आता आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये परत अजून भरपूर नवीन मेंबर्स म्हणजे ॲड झालेले आहे, त्यामुळे मी परत सगळ्यांना सर्वांचा परिचय देत आहे. तर आमचा आता सकाळी चहा झाला होता, मात्र काहींचा बाकी होता, म्हणून मग मामीने इकडे चहा वगैरे ठेवला होता. आणि नंतर मग नाश्त्याची तयारी सुरू होती. तर मनीषा आणि मामी ब्रेड पकोडा बनवत होत्या. तर मी म्हटलं की मी थोडी मदत करते म्हणून, तर मामी म्हणत होती की जा तू जाऊन व्हिडिओ वगैरे बघ, तू अल्बम्स वगैरे. तर मग मी आम्ही हॉलमध्ये वगैरे बसलो आणि सगळ्यांनी मिळून नाश्ता केला आणि इकडे व्हिडिओ सुरूच आहे. तर इथे अपेक्षाच्या बाजूला जो बसून दिसतोय तो माझ्या मावशीचा मुलगा आहे ऋतिक. आणि इथे ही उभी दिसते विधी, तर मोठ्या मामांची मुलगी आहे ती. आणि मग ना आम्ही सकाळी लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जे नानोरा वगैरे होतो ना त्याचे व्हिडिओज लावले होते. तर नानोरा वगैरे सुरू होता मस्त आणि छान फॉग पार्टी वगैरे होती.
तर ते सगळं आम्ही एन्जॉय करत सर्व ते बघत होतो. ते बघून खूप मस्त वाटत होतं. अगदी सगळ्या आठवणी डोळ्यासमोर आल्यासारख्या वाटत होत्या छान. आणि आम्ही लग्न किती एन्जॉय केलं तर तुम्हाला ते ह्या व्हिडिओमार्फत दिसतच आहे. तर आणि प्रत्येक क्षणाचा आनंद हा घेता आला पाहिजे. तर इकडे ना किचनमध्ये आता स्वयंपाकाची तयारी सुरू होती. नाश्ता वगैरे झाला होता सगळ्यांचा आणि मग स्वयंपाकाला वगैरे सुरुवात केली होती मामीने. तर इकडे किचनमध्ये ना ही दिसते ती माझी लहान मामी आहे, नूतन मामी. आणि नंतर मग मी पण कणिक वगैरे भिजवायला घेतली. मामी नाही म्हणत होती, पण मी म्हटलं व्हिडिओ बघता बघता मी भिजवते तिथे बसूनच. आणि इकडे मनीषा पूजा करत आहे. तर एवढ्या जणांची कामं म्हटलं की थोडा उशीर होतोच, तर त्यामुळे सगळ्यांनी मिळून करून घेतली की कामेही पटापट होतात आणि मग सगळ्यांना एकत्र बसून छान वेळ घालवता येतो, गप्पा गोष्टी वगैरे करता येतात. तर आता रिसेप्शनचा व्हिडिओ लावलेला होता. तर सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या होत्या आणि नंतर मग हॉलमध्ये सगळं जेवण वगैरे घेतलं होतं. तर जेवणामध्ये जिरा राईस, मटनची भाजी आणि चिकनची भाजी, तसेच चपाती वगैरे क केली होती, पापड वगैरे तळले होते मामीनी. तर दोन भाज्या केल्या होत्या, कारण कोणी चिकन खातं तर कोणी मटन खातं, त्यामुळे दोन भाज्या केल्या होत्या मामीनी. आणि मग सगळ्यांनी एकत्र जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. तर जेवणं वगैरे झालीत आणि मग मी नंतर आदित्यच्या साक्षगंधाचा अल्बम बघत बसली होती. तर हा फोटो जो तुम्हाला दिसतोय ना, तर तो आदित्यच्या साक्षगंधाच्या वेळी घरून निघताना आम्ही काढला होता. तर फोटो वगैरे बघून झाले आणि मग मनीषा माझ्या हातावर ना Mehandi काढून देत होती. आणि तुम्हाला ना इथे सोफ्यावर बसून जो दिसतोय कॉर्नरला तो वरुण आहे, लहान मामांचा मुलगा. आणि ही पिंक ड्रेसमध्ये जी दिसते सायली, लहान मामाची मुलगी, तर ती पण Mehandi काढत होती. आणि मनीषाने पण ना माझ्या दोनही हातावर Mehandi काढून दिली. दुपारी थोडी समोरून काढून दिली होती आणि मग ना थोडी झोप येत होती, त्यामुळे मग बाकीची राहू दिली आणि संध्याकाळी मग तिने मागून हातावरून काढून दिली होती Mehandi. तर छान Mehandi काढून दिली होती तिने मला आणि छान स्पीड आहे तिच्या हाताला.
आणि मग रात्री मी पण एका हातावर तिच्या Mehandi काढून दिली होती, कारण एका हातावर तर आपण स्वतः काढून घेतो, मात्र एका हातावर कोणी ना कोणी हवं असतं लावायला. आणि न हा संडेचा व्लॉग आहे, तर ट्यूजडेची वड सावित्री होती, त्याचकरिता आम्ही Mehandi लावली होती. आणि मग ना संध्याकाळी थोडा वेळ होता म्हणून आम्ही सगळे बिग फुल हा गेम खेळायला बसलो. तर भरपूर दिवसांनी मी हा गेम खेळली. आणि त्यानंतर परत मग दुसरा गेम खेळायला बसलो होतो, तर यात तर खूपच मजा आली होती. अगदी हसू हसू पोट दुखायला लागलं होतं या गेममध्ये. तर या गेममध्ये डाईस फिरवायचा, ज्याचे सिक्स आले तो पेन घेणार, वन टू हंड्रेड नंबर्स लिहिणार, तोपर्यंत मग बाकीचे डाईस फिरवणार व ज्याचे परत सिक्स आले तर तो त्याच्यापासून पेन ओढून घेणार व तो वन टू हंड्रेड नंबर्स लिहायला स्टार्ट करणार. असा हा गेम होता. तर खूप मजा आली या गेममध्ये. तर चला इथेच मी माझ्या व्लॉगचा एंड करते. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.